विचाराचे पवार साहेबावर प्रेम करणारी लोक ही पक्षात आली.
माढावाल्याने त्याला पण बाहेर काढले.
कांबळे साहेब, आता मला प्रश्न पडलाय, दादा कुणाला म्हणायचं? जे ईडीच्या भीतीनं लाचारी पत्करतात त्याला दादा म्हणायचं? हा माझा माढावाल्याला प्रश्न आहे. का ईडीच्या त्या ठिकाणी छातीवर पाय ठेवून पवार साहेबाला स्वाभिमानासाठी महाराष्ट्राच्या साथ देणाऱ्या विजयदादाला दादा म्हणायचं? शेवटी आता दादा कुणाला म्हणायचं हे ठरवायला लागणार आहे. आणि हा म्हाडा मतदारसंघ तर खूप स्वाभिमानी मतदारसंघ आहे. या मतदारसंघानं मी टीव्हीला बघितलं, कोकाटे साहेब, कांबळे साहेब, की मराठा मोर्चाच्या आरक्षणात कुणीतरी कोणत्या नेत्याचा मुलगा म्हणला की आम्ही गाड्या दिल्या, तर लोकांना एक एक रुपयाची मनी ऑर्डर करून त्याचे पैसे परत दिले. हे स्वाभिमानी म्हाडाचे लोक आहेत. आज ज्या लोकांना पवार साहेबांनी सगळं दिलं ती लोक पवार साहेबाला सोडून गेली. सोडून जात असताना त्यांना वाटायचं की पवार साहेबाचं राजकारण हे आमच्यामुळे आहे. बरंच नुसती सोडून गेली नाही तर पवार साहेबांनी लहान लेकराप्रमाणे सांभाळलेला पक्ष त्यांनी चोरला. धैर्यशील भैया, या सगळ्या लोकांना असं वाटायचं की शरद पवार साहेबाचं राजकारण आमच्यामुळे आहे. आणि हे सगळं बघून मला एक गोष्ट आठवली. एक गाढव असतंय, त्या गाढवावर ऋषी बसून फिरायचे आणि ऋषी बसून गाढवावर फिरायचे म्हणून गावातली लोक रांगोळ्या काढायचे, गाढवाच्या पायावर पाणी वतायचे. त्या गाढवाला माहित नव्हतं की हे सगळं ऋषीच्या स्वागतासाठी चाललंय. पण कालांतराने त्या ऋषीला असं गर्व व्हायला लागला आणि त्याला असं वाटायला लागलं की हे जे स्वागत होतंय, लोक जे माझ्या पायावर पाणी घालतायत, रांगोळ्या घालतायत, हे सगळं हे माझ्या स्वागतासाठी होतंय. पण एक दिवस मग गाढव ऋषीला सोडून एकटाच गावाकडे फिरायला निघतो आणि ज्या वेळेला ऋषी गाढवाला सोडून एकटा जातो त्यावेळेला गाढवाच्या लक्षात येतं की ऋषी आपल्या डोक्या आपल्यावर बसलेले नसले तर गावात त्या गाढवाला कुत्रं देखील विचारत नाही आणि मग त्या गाढवाला उकंड्यावर जावं लागतं. तसं काही राजकीय गाढवांचं झालं. शरद पवार साहेब सोडल्यावर त्यांची काय लायकी आहे, काय पात्रता आहे, ही महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना दाखवून दिली. मित्रांनो, आज इच्छुक भरपूर आहेत, पण आपल्याला परत विजयदादा या ठिकाणी आलेत. शरद पवार साहेबाच्या विचाराचा हा जिल्हा आहे आणि परत हा जिल्ह्यात शरद पवार साहेबाचा विचार आपल्याला घेऊन जायचा आहे. काही लोक जे फोन उचलत नव्हते, धैर्यशील भैया तुमचे, पवार साहेबांचे, जयंत पाटील साहेबांचे, सुप्रियाताईचे, ते आता पवार साहेबाला भेटायला रांगेत जायला लागलेत. तिकडचे फोटो काढून इकडे व्हायरल करायला लागलेत. आम्ही तुमचेच कसे आहेत हे सांगायला लागले. खरं तर ते लोक देखील दोन हजार एकोणीसलाच त्यांनी पिशवी भरली होती.
त्यांना एकोणीसला जायचं होतं, पण लोकांच्या मध्ये आपण गेल्यावर निवडून येणार नाही हे कळल्यावर परत पिशवी त्यांनी टेकवलेली आहे आणि परत ती लोक गेली. आता जे गेलेत ते गेलेत. आम्हाला सुप्रियाताईंना, अमोलदादाला विनंती करायची आहे की ज्यांनी पवार साहेबांचा पक्ष चोरून घेताना त्या ॲफिडेविटवर सही केली त्या एकाही माणसाला आता आपण परत घेऊ नये, ही कार्यकर्त्याची भावना आहे.